आणि असं मस्तपैकी तेल लावून घ्यायचं. खरी चव आहे ना या सोपाची असते. तयार झालेत आणि विया घावणे खायला आली आहे.
मगाशी एकदा येऊन गेली.
काय करतेस बाई, गरम आहे, असा नाही खायचा. अरे तिने तिने पकड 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 दे, हात भाजेलचा अर्धा तोडून दे तिला. हे बघा खायला सुरुवात घावणा. अरे वा, छान झालाय ना, पप्पाने बनवलेला घावणा छान झालाय ना. तर मंडळी बघा, रिमझिम रिमझिम असा गावाकडचा पाऊस आणि मस्तपैकी गरमागरम कोरा चहा आणि घावणा, काय जबरदस्त कॉम्बिनेशन असताना राव. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या डेली व्लॉगमध्ये पुढे काय होईल माहीत नाही. आजचा डेली व्लॉगला आपण सुरुवात तर खरी करतोय, पण पुढे ज्या ज्या गोष्टी होतील त्या त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. बरं, गावाकडे आहे ना सध्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, कारण जो रेग्युलर पाऊस पडत होता नेहमीप्रमाणे त्याच्यापेक्षा कैक पटीने काल पाऊस पडला आणि खरंच नदी नाले ओसंडून राहिले, बऱ्याच ठिकाणी पूर आले, बऱ्याच धबधबे आहे ना एकदम बेकार अवस्था होती म्हणजे. सो असो, चला थंडगार वातावरण गावाकडचं. आणि आज आहे ना थोडीशी आई कसली तरी तयारी करते ना, ती तुम्हाला दाखवतो. चुलीजवळ मस्तपैकी छान अशी तयारी चालू आहे, ती देखील पाहून घेऊया. हे बघा, तांदूळ सुकून घेतले ताईने, तर हे वड्यासाठी आता आपल्याकडे ना 2 दिवसांनी जेवणाचं थोडीशी पाहुणे मंडळी येणार आहेत. वडे बनवण्यासाठी पीठ तयार करायचं म्हणून आहे ना आईने तांदूळ सुकून घेतलेत. आता बघा या वड्याच्या पिठामध्ये किंवा तांदळामध्ये टाकण्यासाठी आईने मिश्रण करण्यासाठी काय काय घेतलंय बघूया. इकडे बघा धने आणि बडीशेप आहे. हे काय आहे?
उडदाची डाळ,
उडदाची डाळ आणि ही चण्याची डाळ.
चण्याची डाळ.
सो ह्याचं देखील पीठ होणार आहे. हे आता हे चुलीवर गरम करून घेशील ना?
हां, घेतलेली
बरोबर. बघा इकडे सगळं हे आता एकदम मिश्रण होईल आणि हे गरम करून नंतर मग चक्कीमध्ये किंवा मग जात्यावरती दळून घेणार आहे.
झालं.
तर मंडळी चला, घरी तर तयारी आहे 2 दिवसानंतरची, वडे वगैरे बनवायचे आपले सगळेच तयारी चालली जोरात. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, म्हटलं आईला म्हटलं काहीतरी गरमागरम बनव, कारण आता वातावरण बघा कसं झालं, एकदम थंडगार, पाऊस मोठी सर येऊन गेलाय आणि मस्तपैकी छान असं वातावरण झालंय. तर आईला सांगितलं थोडं काहीतरी गरमागरम बनव ना, तर आई म्हणाली बा तुझ्यासाठी घावणं बनवता. आणि संध्याकाळच्या थंड वातावरणात चुलीवरचे गरमागरम घावणे खाण्याची मजा काही औरच असते. त्यातल्या त्यात आत्ता आहे ना मी चवईचं पान असतं कोकणात केळीसारखं, तर त्याच्यावरती श्रावणात कोकणातली मंडळी उपवास वगैरे सोडतात. तर त्या चवईच्या पानावरती जर तुम्ही जेवण एकदा खाल्लत ना की ती चव आहे ना जेवणाची चव द्विगुणित होते, एवढं मात्र खरं. तर चवईचं सोप आणायला चालू आहे. तर त्या सोप आहे ना तेलात डुबवायचं आणि त्या तव्यावरती लावायचं, किंवा कावीन म्हणतात आमच्या इकडे त्याला, बिडाची कावीन. तर त्याच्यावरती आम्ही घावणे बनवतो, तर ते त्याच्यावरती फिरवायचं, म्हणून ते सोप आणायला चाललो आहे. सो आजचा बेत घावणे आणि मस्तपैकी गावाकडचा कोरा चहाचा आहे. पण त्या अगोदर आपण सोप आणायला जातोय. बघा नेहमीप्रमाणे आपली ही वाट गोवंडातून चालत चालत आपण सोप आणायला जातोय. चला चला.
आपली हळदीची रोपं बघा छान आली आहेत. अजून पानं जरा मोठी झाली ना की मग या हळदीची पानं काढता येतात. पण या हळदीच्या पानांची चहा मस्त होते. पण आता ठीक आहे, आज आपण अशीच मस्तपैकी कोरा चहा बनवू. चला, चवळीचं पान कुठे आहे बघूया. हे बघा अमरवेल. आता ही अमरवेल का म्हणतोय, याच्या खाली रताळ आहेत आणि ही वेल कुठे नेऊन लावलीत तरी त्याच्या खाली रताळू पकडतात, कंद पकडतात, म्हणून याला अमरवेल म्हणतात. हे बघा अळूवाडीचं अळू 13. <laughs> चला, हे बघा पूर्ण जंगल झालंय. हा आहे ना इथे काहीतरी मांडव केलाय, याच्यावरती काहीतरी अलग घातला नाही. हा दोडका किंवा मग काकडीचा वेल असू शकतो. छानपैकी दोडके वगैरे येतील, काकडीसाठी असा मांडव वगैरे करतात गावाकडे <laughs> शिऱ्यांचा. हे बघा हे चवळीचं झाड आहे, इकडे पण इकडे पण. आणि बघा हे रानकेळी म्हणतात त्याला खरं तर. आणि याचा फणा बघा किती छान वाटतंय बघा. तर ही पानं, ह्या पानावरती उपवास स्पेशली सोडला जातो. आणि ही रानकेळी इकडे सर्रास पावसाळ्यातच येतात. आणि याला इवन येता बघूया पुढे केळी पण धरतात छोटी छोटी. असो, आपण तिकडचं जे सोप आहे ना, तिकडचं जे झाड आहे त्याचं सोप काढून घेऊन जाऊया. या केळीच्या पानावर गोगलगाय हळूहळू चालते. आता बघा गोगलगाय याला म्हणतो आम्ही, बघा कशी चालते, भारी ना. <laughs> निसर्गात असे पावसाळ्यादरम्यान निसर्गात आहे ना भरपूर बदल होतात, सगळीकडेच निसर्ग खुलून निघतो. त्याचबरोबर कोकणातली जी बायोडायव्हर्सिटी आहे किंवा बायोडायव्हर्सिटी आहे ती एकदम बदलून जाते. जैवविविधता ज्याला आपण म्हणतो तर ती नक्कीच बदलते. वेगवेगळ्या बारीक बारीक छोटे छोटे किड्यांपासून वेगवेगळ्या गोष्टी खरंच आपल्याला या निसर्गात पाहायला मिळतात. असू दे, ते पान आपण काय कापणार नाही आहोत, याच्यावरती बघूया, कन्फर्म करूया काय नाही ना. आणि छान पान आहे, हे बघा, असं जाडं सोप आपण घेऊन जाऊया. चला मंडळी, एक केळीचं पान कापलं आहे. आता हे पान देखीलच घरी घेऊन जातो, वेगळ्या करण्यासाठी किंवा भाकरी वगैरे ठेवण्यासाठी ना वापरात येईल. ह्याला थोडंसं आहे ना जे आपण भाकरी ठेवतो त्या टोपलीत ठेवलं किंवा याच्यामध्ये आहे ना कुठली भाजी वगैरे ठेवली की चांगली टिकून राहते. ॲक्च्युली आपण शेतावरती जेवण जे घेऊन जातो ना तर ह्या पानातून गावाकडे असं झाकून वगैरे घेऊन जातात, मग आहे ना ते फ्रेश राहतं आणि त्याचा सुगंध देखील भारी येतो. म्हणून कदाचित याला चवळीचं पान म्हणतात, कारण या पानावरती जेवण जेवल्यानंतर चव येते. चला तर ह्याचं हे सोप आहे ना, इवन केळीचं जे असते ना नॉर्मल केळी त्याचं सोप देखील घेतात. तर आमच्याकडे ना आमच्या आई ना किंवा आजी हेच सोप घ्यायची. तर मंडळी हे आपण आता चवळीचं पान, रानकेळीचं पान घेऊन आपण आपल्या घराजवळ आलो आहोत. पावसाने आज तुर्तास विश्रांती घेतली, नाहीतर आहे ना 2 दिवस आहे ना जाम गाजवलंय पावसाने.
चला चला आपण चुलीजवळ आलोय आणि आई आहे ना आता घावणे बनवायला सुरुवात करते. आईने आपलं तांदळाचं पीठ घेतलं नाही, घाई गडबडीत आपण पीठ वगैरे काही ठेवलं नाही. आई काय टाकतेस पहिलं?
मीठ टाकतात.
मीठ टाकते, थोडं चवीपुरतं मीठ, अंदाजे घेतलेलं आहे पीठ.
हां.
आणि मी देखील मदत करतोय घावणे बनवायला नीट, जमतंय आहे आपल्याला.
हं.
<laughs> चला आजचा असा काही रेसिपीचा ब्लॉग नाही, पण म्हटलं हा आनंद, घावणे खाण्याचा आनंद तुमच्यापर्यंत पोचवा. नक्कीच तुम्हाला गावाकडच्या पावसाळ्याची आठवण येईल आणि कोरा चहाची, घावण्यासोबत कोरा चहाची आठवण नक्कीच येईल.
ही हळद.
ही हळद टाकलीस, बरं बरं. काय अशी काय रॉकेट सायन्स रेसिपी नाही घावण्याची. बघा पीठ घेतलंय, हळद घेतलंय आणि मीठ घेतलंय, झालं घावण्याचं पीठ.
थोडंसं आधी किती दिवसान.
हां, बऱ्याच दिवसांनी आम्ही कावीन काढलेली आहे, बिडाची कावीन.
हां.
तर त्याला वरती आपण आता ना हे जे सोप होतं ना ह्याने आपण पूर्ण तेल लावून थोडंसं ऑइली करून घेतलेलं आहे. आता आई भिजवते पीठ, भिजव बिंदास्त. सगळं काय आमच्याकडे गावाला हातानेच बनवतात, म्हणजे चमचे वाट्या बिट्या काय मिक्स करायला घेत नाही.
हां. चमच्यानं ते गोल्या होतील त्या किती पातळ.
मग हा कालवला की आपलं झालं ना.
हं.
बघा आमच्या एकदम एक्सपर्ट आहे हा सगळ्यात पीठ बीट मिक्स करण्यात आणि बोलण्यात पण आहे, पण आता ती कमी येते व्हिडिओमध्ये <laughs> आजारी पडल्यापासून पण असो, तरी पण आता आईनं परत एकदा सुरुवात केली आहे. आई पीठ प्रॉपर जास्त पण आहे आणि कमी पण नाही ना भिजवायचं.
हं.
हां बघा असा हातानेच भिजवल्यावर अंदाज कळतो. चकास, थोडं अजून पात्र पाहिजे ना. हां, म्हणजे मी आईकडून तरी ह्या गोष्टी बघून ठेवतोय, जमलं तर कधी मी पण एकटा असलो घरी तर घावणे बनवू शकेन. याच्यामध्ये जिरं पण टाकू शकता तुम्ही चवीला जर हवं असलं तर, पण याच्यामध्ये ओवा पण टाकू शकता क्रश करून, पण तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही तर कसं आहे आपलं असेच घावणे पण छान होतात, कारण ह्याला ह्या चवळीच्या सोपाची चव लागलेली असते. म्हणून हळद मीठ आणि फक्त पीठ घेतलंय आणि थोडंसं पाणी घेतलंय. चला झटपट घावणे बघा पीठ आलंय आपलं चांगलं. तर आता आपण आता घावणे बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी इकडे आहे ना आपली बिडाची कावीन म्हणतात याला, तवा म्हणू शकता आपण, पॅन नॉर्मली, पण हे स्पेशली घावण्यासाठीच असते. तर बिडाची कावीन आहे, तर बरेच दिवस वापरले नव्हते, सोनालीने आज धुतली आहे आणि म्हटले की चला घावण्याचं बेत आहे तर मस्तपैकी घासून काढली. आता याला आपण आहे ना ह्या सोपाने बघा असं तेलामध्ये थोडंसं डीप करायचं आणि मग मी पण आईला मदत करतोय बरं का, असं मस्तपैकी घासून काढायचं. बरोबर आई करतोय ना, थोडं मी पण शिकून घेतो.
होय.
हे बघा हे असं बनवायचं मस्तपैकी, तवा थोडंसं जास्त तेल नाही घ्यायचं, मस्तपैकी असं. बऱ्याच दिवसांनी आपण बिडाची कावीन काढली आहे ना, त्याच्यामुळे आता घावणे कसे येतील आहे, येतील काय बरोबर? इथं थोडीशी थोडंसं त्याचं कोटिंग उडालं आहे वाटतं, तर बघूया आपण आता.
तच बरोबर तेच वाटतंय.
घावणे तर बऱ्याच दिवसांनी बनवतोय, बिडाची कावीन बऱ्याच दिवसांनी काढली आहे, तर बघूया खाली विस्तव करतोय आपण मस्तपैकी. चला ये बनव, गणपती बाप्पाचं नाव घेऊन बनव, देवा बाबा होऊ दे सरळ आमचा घावना. <laughs> तर गावाकडे हे सगळे शब्द प्रचलित असतात, ते मीही शिकतोय आणि गावाकडच्या जीवनातला आनंद घेतोय.
बरं, तुम्हाला असं गावाकडे रेसिपी शिकायची असले ना तर चुलीमध्ये विंचतो फुंकणं पण शिकलं पाहिजे, लय कठीण असतं, फुकून फुकून चक्कर येते. <laughs> बरं, आमच्या या भानवशीत बघा काय काय आहे. लाकडं आहेत सुकायला ठेवलेत पावसाळा असल्यामुळे, इकडं खोबरं वगैरे ठेवलं आहे, ते ढोपसा आहे, त्याच्यामुळे चूल म्हणाल ना तसं आमच्याकडे, हां चूल म्हणाल ना तर गावाकडे अशीच असते.
राम येऊ देऊ चांगलं.
बघा आईने, हां आईन रामाचं नाव घेतलं आहे, श्री प्रभू रामांचं नाव घेतलं आहे, तर बघूया आता कसा होतोय घावणा. <laughs> पण बरेच दिवस झालेत ना एक घावणीला, तर बघू जसं होईल तसं आपण दाखवू. थोडीशी हळद पण टाकलीस ना, थोडा पिवळा पण घावणा झाला ना तर छान वाटतं.
टाकली.
आई घावना बनवते पण आईच्या हात कापतायत बघा, <laughs> म्हणून मी कधी कधी आईला मला भीती वाटते सांगायला.
होय होय.
चला आपला पहिला घावना तर गेलाय, थोडासा अर्धाच राहिला होता, मी त्याच्यावरती पूर्ण स्प्रेड केलं अजून पीठ. चला आपण छानपैकी घावना आपला तयार झालाय. आपण जरा शिकतो, आईकडून ट्रेनिंग घेतोय. हा बघा जमतोय ना आई मला?
जमतोय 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 जमतोय.
जमतोय जमतोय. <laughs> चला पहिला घावना आपला मस्तपैकी छान आलाय. म्हणजे आपण पहिला एक छोटा बनवून बघितला, पूर्ण बिडाची जे आपण कावीन घेतले त्याच्यावरती, तवा घेतलाय त्याच्यावरती, सो जमलाय. पहिला थोडंसं जाडजूड झालाय पण शेकतोय मस्तपैकी. आई झाकण लावू वरून?
लाव जरा.
हां वरून झाकण लावलं की थोडंसं वाफेवर पण छान शिजेल. चला घावणे तयार होत आहेत, आपण चहा पण तयार करूया थोड्याच वेळात. चला मंडळी आपला पहिला घावणा तयार झाला.
अशी टाकतात ना तशी घडी मार.
हां चला आता पहिला घावणा आला, याला घडी घालून ठेव पटकन.
आधी नाही निवाय हवाय ना.
अजून नाही, थोडं थंड आहे. अच्छा थोडा थंड होता, नंतर घडी घालून ठेवेल. चला मंडळी एक घावणा मी पण बघतोय टाकून, मला जमतो का, आईकडून ट्रेनिंग घेतोय जरा. हा आपल्याला जमतोय थोडा थोडा. हा बघा, तर हा बघा आपण घावणा टाकलाय, थोडंसं तेल जास्त झालं इकडे, पण आता झाकण ठेवतो आणि बघूया आपल्याला जमतोय का.
लाकण ठेव.
चुलीवरचा गरमागरम घावणा आईकडून ट्रेनिंग घेतोय सध्या घावणे बनवण्याची, जेणेकरून मला बनवता यावेत. <laughs> कारण मला घावणे प्रचंड आवडतात चहासोबत खायला. बघा आता पाऊस आता हळूहळू रिमझिम रिमझिम सुरू झालाय आणि आपण इकडे घावणे बनवतोय जबरदस्त. इकडे बघा आपण जो घावणा टाकलाय ना त्याला जाळी आली नाही, कारण वरून आपण थोडंसं उशिरा इकडे आपण त्याचं मिश्रण सोडलंय, अजून सुटायला वेळ आहे. हा इकडून सुटलाय बऱ्यापैकी. हां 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 जमतंय जमतंय आपल्याला. बघूया आपला घावणा ॲक्च्युली अख्खाच्या अख्खा येतोय का.
येणार येणार. आपला घावणा तर मस्तपैकी आलाय, फक्त परतून घ्यायचा आहे. हा हा छानपैकी सुटला बघा. आ तर मंडळी हे बघा मस्तपैकी आपला घावणा तयार झाला. थोडंसं पीठ भिजवलेलं हे आपण केलेलं, तर बघा छानपैकी आलाय. शेवटी आपण शिकलोय थोडंसं घावणा बनवायला. आपली बिडाची जी कावीन आहे ना ती थोडीशी खराब झाली आहे, पण आपण ना म्हटलं शेवटचे आता त्याला म्हणतात ना माळ्यावर ठेवण्याच्या अगोदर एकदा घावणे बनवून घेऊया. छान झाले बघा, हे बघा. जगास परत झाकून ठेवूया, झाकण लावून ठेवूया, म्हणजे मस्तपैकी शेकेल. तर मंडळी चला आपण आपला घावणा तयार झाला आहे बघा छानपैकी, आणि आपण हा उतरून आता आपला ऑलरेडी एक घावणा तयार आहे आणि लाईट गेले त्याच्यामुळे तुम्हाला थोडं फ्लॅशच्या लाईटवर दाखवतोय. आपण असा ठेवूया. सोनालीने एका हातात कॅमेऱ्याची लाईट पकडली आहे. सोनाली छान झाले ना आपण?
हो.
चला, हा आईने बनवलेला, हा मी बनवला. मी बनवला थोडासा मोठा बनवलाय पण छान झालाय. तर हे बघा तेल थोडंसं घ्यायचंय सोफाला लावून आणि असं मस्त की तेल लावून घ्यायचंय. खरी चव आहे ना या सोपाची असते, म्हणजे जे आपण केळीचं सोप आणलंय त्याला आमच्या इकडे सोपच म्हणतात ना सोनाली, सोपच म्हणतात ना याला?
होय होय.
हां, असं छानपैकी तव्याला लावून घ्यायचंय आणि वरतून मग हे बघा आपण असं पीठ भिजवून घेतलं ना तसं कपामध्ये घ्यायचंय. आता छोटा बनवतो एक. चला आपला दुसरा घावणा पण पातळ थोडंसं पीठ केलं होतं पण छानपैकी झालाय बघा, जाळीदार. चला बघा आपला घावणा छानपैकी तयार झालाय, जाळीदार घावणा. जमतंय ना सोनाली मला?
हो.
जमतंय ना?
होय होय.
हा बघा घावणे तयार झालेत आणि विया घावणे खायला आली आहे.
मगाशी एकदा येऊन गेली.
काय करतेस बाई, गरम आहे, असा नाही खायचा. अरे तिने तिने पकड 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 दे, हात भाजेलचा अर्धा तोडून दे तिला. हे बघा खायला सुरुवात घावणा. अरे वा छान झालाय ना, पप्पाने बनवलेला घावणा छान झालाय ना. अरे वा टाळ्या वाजवते, म्हणजे माझ्या पोरीला आवडलं वाटते मी बनवलेले घावणे. नाही चिकटले आहे. होय होय, म्हणजे आई मला दोन घावणे बनवून दाखवून गेली आणि आता विहा बघा, विहाला पाठवलं, म्हणतात पप्पा बनवतोय खा जा. चला छान झालं, दे दे तिला दे. तर मंडळी बघा रिमझिम रिमझिम असा गावाकडचा पाऊस आणि मस्तपैकी गरमागरम कोरा चहा आणि घावणा, काय जबरदस्त कॉम्बिनेशन असताना राव. कधीतरी गावाला या पावसाळ्यादरम्यान आलात तर घावणे आणि हा कोरा चहा संध्याकाळच्या नाश्त्याला करूनच बघा किंवा खाऊनच बघा असं मी सांगेन, भारी लागतात. चला मंडळी खाऊन घेऊया, आता राहत नाही, झटपट खातो. हा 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 मस्तपैकी थंड वातावरण, असा घावणा तोडायचा आणि या कोऱ्या चहामध्ये बघा असं डीप करायचा.
आणि खायचा. जबरदस्त. म्हणजे जे कसं चहाचा सुरका मारायचा, म्हणजे असं थंड वातावरणासोबत हा आनंद एक्सपिरियन्स करायला मिळणं म्हणजे जणू स्वर्ग सुखच. अप्रतिम. हा चव खूप छान लागले, कारण आपण जे चवईचं पान होतं सोप, तर ते पूर्ण कावींवरती फिरवलेलं, त्याची चव खरं तर उतरली आहे घावण्यामध्ये. त्याच्यामुळे आपण फारसं काही टाकलं नाही घावण्यामध्ये, फक्त आपण हळद, मीठ आणि तांदळाचं पीठ आणि आपला घावना बनला एकदम परफेक्ट नीट. तर मंडळी चला की घावना खायला या.